नमस्कार, मी रुपाली. चला तर उन्हाळा सुरू झालेला आहे, आपल्याला वाळवणाचे पदार्थ करायचे आहेत. इथे मी रव्याचे पळी पापड करून घेतलेले आहेत, तर म्हणजे केलेले आहेत. तर पूर्ण व्हिडिओ डिटेलमध्ये तुम्हाला पूर्ण व्हिडिओ पहा, मग डिटेलमध्ये तुम्हाला कळेल की कसे बनवले. तर आता मी सुरुवातीला पहिले एक हे पहा तळून वगैरे दाखवते. खूप छान पातळ मस्त झालेले आहे. तेल खूप कडक तापल्यामुळे थोडंसं लाल होत आहे ते. तेल जास्ती कडक नाही तापून द्यायचे. इथे हे पहा, मी इथे एक डब्बा रवा घेतलेला आहे. तो आपल्याला आदल्या दिवशी भिजत भिजत ठेवायचा आहे. जास्तीही नाही, दोन दोन तीन तीन दिवस भिजत नाही ठेवायचा आहे, फक्त रात्रीचा भिजत ठेवायचा आहे. एकत्र करून ठेवूयात, म्हणजे एकत्र सर्व मिक्स भिजून जाईल आपला रवा. हे पहा, आपला रवाही छान भिजलेला आहे. आपण दुसऱ्या दिवशी सकाळी मग मी इथे एक जाड बुडा बुडाचं पातेलं ठेवलेलं आहे गॅसवरती. तर हे रव्याचं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्याच डब्याच्या मापाने आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथे एक डब्याच्या मापाला आपल्याला पाच ते सहा डबे पाणी लागणार आहे. मी पहिले पाच डबे पाणी टाकत आहे आणि छानपैकी रवा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. थोडंसं पाणी कोमट पण होऊन द्यायचं आहे, जास्ती थंड पाण्यात नाही मिक्स करायचं आहे. इथे मी पाच डबे पाणी पाणी घेतलेलं आहे. लागल्यावरती नंतर आपल्याला पाणी गरम पाणी करून टाकायचे, थंड पाणी नाही टाकायचे. आता आपण रवा एकत्र मिक्स करून घेऊयात. आता आपल्याला टाकायचं आहे मीठ. हे पहा, पहिले मीठ टाकून घेऊयात पाण्यात आणि आता आपण रवा हे कर टाकून घेऊयात पाण्यामध्ये. आणि एकसारखा सतत आपल्याला हलवत राहायचं आहे, गाठल्या होऊन द्यायच्या नाही आहेत. एक दहा ते पंधरा मिनटं लागतात रवा छान शिजायला आणि घट्टपणा यायला. एकसारखा सारखा हलवत राहायचं आहे, एकदम आपल्याला खाली चिटकून वगैरे द्यायचं नाही आहे आणि गाठीही होऊन द्यायच्या नाहीत रव्याच्या. हे पहा, आता आळत आलेला आहे आपला रवा. तर आपल्याला पाण्याची अजून गरज आहे, तर मी इथे एक डब्बा पाणी परत पुन्हा ठेवलेला आहे. थोडंसं ते पाणी गरम करून टाकायचं आहे. हे पहा, इथे मी एक डब्बा पाण्याचा वापर करणार आहे. लागेल तसं टाकायचं आहे आपल्याला गरम गरम.
हे पहा अशा गाठी होतात, त्या गाठीच होऊन तयार होऊन नाही द्यायचे ते. इथे मी जिरं घेतले आणि लाल मिरची घेतलेली आहे. तर इथे मी कुटून घेतलेले आहे जिरं आणि मिरची. चिली फ्लेक्स पण म्हणतात. माझ्याकडे इथे लाल सुक्या मिरच्या होत्या म्हणून मी इथे कुटून घेतलेल्या आहेत त्या. जिरंही थोडंसं त्यात कुटलेलं आहे. तर इथे आपल्याला थोड्याशा कलरच्या पापड्याही करायच्या आहेत. हे पहा बऱ्यापैकी आता शिजत आलेलं आहे. कमसे कम ह्याच्यामध्ये श एक डब्यामध्ये शंभर एक पापड्या माझ्या तयार झालेल्या आहेत. आता आपण हे चिली फ्लेक्स आणि जिरं टाकून घेऊयात आणि छान एकत्र मिक्स करून घेऊयात. आता मी इथे दुसऱ्या पातेल्यात थोडंसं अर्ध काढून घेणार आहे आणि नंतरला मी कलरचं पाणी मी गरम पाण्यात थोडंसं कलर हे केलेलं आहे. तर कलर मी गरम पाण्यात टाकून मग थोडंसं त्या ह्याच्यात वेगळं काढून घेऊन तयार करून घेणार आहे. म्हणजे आपल्या कलरच्या पापड्याही तयार होतील. तेही आपल्याला गरम करून घ्यायचे. पोरांचं चाललं होतं की मम्मी कलरच्या पापड्या कर, कलरच्या पापड्या कर. थोड्याशा मग इथे मी कलरचं पाणी करून घेतलं आणि तेही टाकलेले आहे रव्यामध्ये. हे पहा खूप छान कलर आलेला आहे आणि आपलं हे गराही घट्ट झालेलं आहे मस्त. तुम्ही उन्हातही वाळू शकतात आणि घरातही तुम्ही पंख्याखाली वाळ बनवून पंख्याखाली रात्रभर ठेवायच्या, नंतर पलटी मारायच्या. ते इथे मी उन्हातच केलेलं आहे टेरेसवरती. तुम्ही हव्या त्या आकारात हवे छोट्या लहान मोठ्या करू शकता. हे पहा मी अशा पद्धतीने बनवून घेतलेल्या आहेत पापड्या. कशी वाटली माझी पापडाची रेसिपी? आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा. तर चला थोडेसे आपण परत तळून घेऊयात. मी अगोदर सुरुवातीला व्हिडिओ तळण्याचा दाखवलाच होता. मी ते अर्ध्या सुकल्यात म्हणून मी तुम्हाला दाखवले, तळून दाखवते दाखवत आहे. चांगल्या परातभर झालेल्या आहेत. ह्या मी थोड्याशा काढून घेतल्या होत्या साईडला एक ताटात, कारण जास्ती झाल्यामुळे मी एक साईडला काढून घेतलेल्या आहेत.
मस्तपैकी वर्षभर टिकणार आहे ह्या रव्याचे पळी पापड. कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे पहा, छान मस्तपैकी खुसखुशीत झालेलं आहे. एक तोडून दाखवते तुम्हाला मी. धन्यवाद.